श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. माझे स्वामी सांगतात, आनंदात जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगलं केलं आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केलं ते. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी फारच त्रास व दुःख होते. त्यात पण आपण स्वतःला समजायचं की जैसे ऋतुकाळ बदलतात तशीच परिस्थितीनुसार माणसेही बदलतात. समजून घेतील, चांगले दिवस सुद्धा येतील, कारण आपली हीच माणसे त्यांच्या नुसत्या असण्याने सुद्धा आपल्यासाठी जीवनात पुढे जाण्यासाठी भक्कम आधार मिळतो. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचं तेच करा. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणारे देखील असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतका देतो की मागायला काही उरतच नाही. स्वप्न मोठं बघ, पण पाय जमिनीवर ठेव. संघर्षाला घाबरू नको, कारण तोच खरा गुरु असतो. यशाला शॉर्टकट नाही, मेहनतीची शिडी असते. कालचं अपयश उद्याचं शौर्य घडवत आणि स्वतःवरचा विश्वासच विजयाची गुरुकिल्ली असते. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस हे बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊ द्यायचा? तुम्हाला देवाकडून काही मागायचं असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्ने पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप आकाशाला स्पर्श करू शकाल. मनामध्ये असंख्य विचारांचं वादळ सुरू असतं. तितक्यातच कुठेतरी स्वामींचा फोटो दिसतो आणि खाली लिहिलेलं असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
कधी कधी मनात असं वाटतं की आपण कितीही दिलं, कितीही झिजलो तरी आपल्याला कोणी मोजतच नाही. आपण नेहमीच त्या रिकाम्या पारड्यात राहतो जिथे वजन असूनही ते कोणाला जाणवत नाही. स्वामी जेव्हा देतील तेव्हा असं देतील की सर्वजण बघत बसतील आणि ती वेळ जवळ आली आहे. तू फक्त विश्वास ठेव, तू फक्त विश्वास ठेव. सर्वात मोठी पूजा म्हणजे प्रामाणिकपणा आणि सदाचार असतो. देवाच्या भक्तीत इतकं इतकं बुडावं. तुम्ही कितीही संकटात असाल, कितीही अन्याय सहन करत असाल, पण जर मनाने स्वामींवर अखंड विश्वास ठेवला तर तेच संकट तुमच्या जीवनातील सर्वात मोठा बदल घडवणारे वरदान ठरते. स्वामींना फक्त तुमची अडळ श्रद्धा आणि स्वच्छ अंतःकरण हवे असते. मनातील राग, सोड भावना आणि निराशा त्यांच्या चरणी अर्पण करा. स्वामींचे नामस्मरण हेच तुमचे शस्त्र, तुमचे कवच आणि तुमचा आधार आहे. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या बाजूने आहेत, मग कोणतीही शक्ती तुमच्यावर विजय मिळवू शकत नाही. भक्त येती अक्कलकोटी करतो स्वामी नामाचा गजर, दंग होऊनी स्वामी रंगात चाले समर्थांचा जागर, चाले स्वामी समर्थांचा जागर. श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घडते. ते कमळाच्या आसनावर बसलेले आहेत. त्यांच्या गंभीर आणि शांत मुद्रेने भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा आणि समाधान प्रदान केले आहे. त्यांच्या अंगावर केवळ साधा वस्त्राभूषण आहे. गळ्यातील माळा आणि कपाळावरचा टिळा त्यांच्या संत स्वरूपाची ओळख करून देतो. उजव्या पायावरचा स्वस्तिक चिन्ह त्यांच्या पवित्रतेचे प्रतीक आहे. चित्रात दिलेल्या ओळी: भक्त येती अक्कलकोटी करती स्वामी नामाचा गजर, दंग होऊनी स्वामी रंगात चाले समर्थांचा जागर, या अत्यंत प्रेरणादायी आहेत. यातून भक्तांच्या प्रेमाची आणि श्रद्धेची गाथा दिसून येते. लाखो कोटी कोटी भक्त एकत्र येऊन स्वामींच्या नामस्मरणात तल्लीन होतात. त्यात त्यांना दिव्य आनंदाची अनुभूती मिळते. स्वामी समर्थ हे करुणामूर्ती, भक्तवत्सल आणि अद्भुत चमत्कार करणारे संत होते. त्यांच्या स्मरणाने भक्तांचे दुःख दूर होते, संकट निवळतात आणि मनाला स्थैर्य प्राप्त होते. त्यांच्या शिकवणीत साधेपणा, भक्ती आणि सत्याचा मार्ग आहे. या चित्रातून स्पष्ट संदेश मिळतो की जीवनात संकटे किती काही आली तरी जर आपण श्री स्वामी समर्थ या नावाचा जप केला तर आपले रक्षण नक्कीच होते. श्रद्धा आणि नामस्मरण हाच खरा आधार आहे. गुरु माझ गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अपेक्षांचे ओझे जास्त वाहू नकोस, ते जितके कमी असेल तितके सुख जास्त मिळेल. प्रसंग परीक्षा घेत राहील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. सरळ माणसाला कधी फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी आपण वरच्याचा न्याय कधीच चुकत नाही. एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माजलेल्यांची राख उडायला वेळ लागत नाही. माजलेल्यांची राख उडवायला वेळ लागत नाही. लेकरांना सांभाळी तू, डोक्यावर धरी पदर मायेचा. स्वामी समर्था माझी आई, तू सांभाळ करी सर्व जगाचा, तू सांभाळ करी सर्व जगाचा. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका, त्यांचे मोल कधी विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.